कारण तुम्हा सगळ्या मंडळींना जर का राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तरी पुढची 4-5 वर्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही खर्च केली पाहिजे. सगळ्यांना काही तिकीट मिळणार नाहीये, सगळ्यांना काही कोणी खासदारकी आमदारकीची तिकीटं देणार नाहीयेत. सुरुवात आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेपासून करावं लागतं. नुकताच आता विषय आला होता सुप्रीम कोर्टानं, अजून तरी सध्या दिसतंय की आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पावसाळ्याच्या नंतर होतील, एवढं तर निश्चितपणे दिसतंय. एक एक निवडणुकीमध्ये जेवढा काळ जातो तेवढं एखाद्या युवांसाठी, तिकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी संधी मिळणं अवघड होऊन जातं. पण तरी सुद्धा आज सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला अनेक प्रकारच्या संधी निर्माण करता येऊ शकतात. सगळ्यांनाच काही तिकीट मिळेल असं नाही, पण अनेकांना स्ट्रॅटेजीज हवे असतात, अनेकांना सर्व्हे करणारे हवे असतात, अनेकांना समाज माध्यमं हाताळणारी माणसं हवी असतात. आणि महाराष्ट्रामध्येच काय, देशामध्ये अशी उदाहरणं आहेत की अशी माणसं की जी पहिल्यांदा पडद्याच्या मागे होती, त्याच्यानंतर ती पडद्याच्या पुढे आली आणि राजकारणात पुढे गेली. अनेकदा मंत्र्यांचे सचिव हे राजकारणी झाले आणि पुढे झाले. आज महाराष्ट्रामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. देवेंद्र, आपले जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे स्वीय सचिव एकेकाळी सचिव होते, आता ते खासदारकी, म्हणजे ते आता आमदारकीनंतर ते पुढे गेलेले आहेत. आणि अशी अनेक उदाहरणं तुम्हाला दाखवता येतील. प्रशासक क्षेत्रात गेलेली मंडळी नोकऱ्या सोडून राजकारणात आली आणि पुढे गेलेली आहेत. श्रीनिवास पाटील हे मला लगेच नाव आठवतं, पुण्याचे कलेक्टर राहिलेले, शरद पवारांचे अतिशय आप्तस्वकीय आहेत आणि अशी अनेक नावं आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का खरोखरच पुढे जायचं असेल तर सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला प्रत्यक्ष राजकारणात तिकीटच मिळालं पाहिजे असं नाही. तुम्हाला समाज माध्यम वापरता येतं का? तुम्हाला सोशल मीडिया राजकारणासाठी चांगल्या प्रकारे वापरता येईल का? तुम्हाला एखाद्या NGOचा अजेंडा सेट करता येईल का? देश तुमच्या साध्या गाव तालुक्यापासून ते शहरापर्यंत एखाद्या कॉजसाठी, मुद्द्यासाठी, मग तो स्वच्छता, प्रदूषण, भ्रष्टाचार, हवामान असा कोणताही विषय असेल तो लावून धरण्यासाठी आंदोलन उभं करता येईल का? या माध्यमातून तुम्ही जर का तुमचं काम सुरू केलं तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आज समाज माध्यमातला उत्तम एखादा माणूस ज्याला आपलं बोलणं नीट मांडता येतं, ती व्यक्ती त्या शहराचा अजेंडा ठरवू शकते, राजकारण्यांना अडचणीत आणू शकते आणि दिशा सुद्धा देऊ शकते. त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे. पण हे झालं आपल्या करिअरच्या दृष्टीने. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्टार्टअप नेशन म्हणून स्वतःची आता भूमिका मांडायचा प्रयत्न करतोय, चित्र तयार करायचा प्रयत्न करतोय. उद्योग उभा करण्यासाठी आता काही फार स्वर्ग आहे अशातला माझा दावा नाही, पण तरी सुद्धा काही नवीन करू घालणाऱ्यांसाठी जेवढ्या संधी आधी नव्हत्या तेवढ्या आता तयार झालेल्या आहेत. फूड क्षेत्र असेल, अन्य अनेक इंडस्ट्रीच्या क्षेत्र असतील, याच्यामध्ये माणसं थोडं थोडं कॅपिटल घेऊन काम करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही नुसतं पुणे सातारा रोडने पुढे गेलात कोल्हापूरपर्यंत तर खाण्याची इतकी दुकानं आहेत, इतके व्हेज नॉनव्हेजचे ढाबे आहेत. पुण्यामध्ये ठिकठिकाणी आज चौका चौकामध्ये कॉफीचे ठेले लागलेले आहेत. लोकांना नवीन काहीतरी ट्राय करायचंय, लोकांना मग ते खाण्यापिण्यातलं असो, ते फॅशनमधलं असो, ते कपडे लत्त्यांमधलं असो, याच्यामध्ये एक मुलगी तुम्ही अनेकदा आपल्या सगळ्या मैत्रिणी आणि मुलं सुद्धा कदाचित फॉलो करत असेल, एक निंबाळकर नावाची एक छान मुलगी आहे सोशल मीडियावर, मला पहिलं नाव विसरायला होत आहे, पण ती तुमच्या लाईफस्टाईलच्या संदर्भात टिप्स देते. आपल्यासारख्या सामान्य घरातून आलेली ती मुलगी आज सोशल मीडिया स्टार आहे. महत्वाचे मोठे मोठे इंटरनॅशनल ब्रँड्स या मराठी मुलीकडे स्वतःच्या प्रमोशनसाठी येतात की तुम्ही आमचं प्रॉडक्ट प्रमोट करा. अशा अनेक संधी स्वतःला शोधता येतील. मी एका गावखेड्यातल्या म्हाताऱ्या आजींचं बघितलेलं आहे, त्या चुलीवरचं जेवण सगळं बनवतात, पण त्याच्या व्हिडिओला प्रचंड फॉलोईंग आहे. कोकणातला गावाकडचा माणूस आहे, गावाकडच्या गोष्टी आहेत, कोकणी माणूस आहेत. या सगळ्या अशा प्रकारच्या यशकथा आहेत की तुम्ही समाज माध्यमाच्या वापरातून स्वतःचा ब्रँड उभा करू शकता. आणि हा ब्रँड उभा केल्यानंतर तो तुम्ही स्वतःसाठी वापरा, तो तुम्ही राजकारण्यांसाठी वापरा. 2024च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत अनेक अशा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी राजकारण्यांसाठी काम केलं, अधिकृतरित्या काम केलं आणि पैसेही कमवले, नामही कमवलं. हे तुम्ही करू शकता. यासाठी गरज आहे सचोटीची, सातत्याची. मी एक छोटासा माझा बायोस्कोप मराठी नावाचा युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. माझ्याकडे तेवढं सातत्य दिलं जात नाहीये, पण ते न करता सुद्धा आज 38,000 सबस्क्रायबर आहेत. जर का तुमच्यासारखे लोक वेगळी आयडिया घेऊन आली, मग ते तुमच्या गावातली खाद्य परंपरा असेल, लोकसंस्कृती असेल, किंवा अगदी मी जगात काय चाललेलं आहे ते साध्या सोप्या मराठीमध्ये समजावण्याचा भाग असेल, किंवा माझ्या घरातली आई जर का सुगरण असं तुम्हाला वाटत असेल, तिचे व्हिडिओ टाकून सुद्धा तुम्ही उत्तम युट्यूब चॅनल उभा करू शकता. आणि या सगळ्यातून तुम्ही स्वतःचं एक विजन तयार करू शकता.